Maharashtra च्या मंचावर जो काय एकूण राजकीय सामाजिक कॅनव्हास आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्षच फक्त लोकांच्या आशा अपेक्षांना पूर्ण ठरू शकतो असं माझं थेट मत आहे. या शहरामध्ये किंवा या राज्यामध्ये एमपीएससीचे स्टुडंट, युपीएससीचे स्टुडंट जरी उपोषणाला बसले तरी राज्यातल्या कुठल्या सत्ताधाऱ्यांवर त्यांचा विश्वास नसतो. त्यांना माहिती असतं की आम्ही पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांना भेटून निवेदन दिलं तर आमचे प्रश्न मार्गी लागतील. इथल्या वंचित घटकातल्या, सामान्य घटकातल्या, आदिवासी बहुल एरियातल्या लोकांना वाटतं की होय, आम्ही आमचं शिष्टमंडळ आदरणीय पवार साहेबांना जाऊन भेटलं तर आमचं काम मार्गी लागतं. आणि म्हणून मागच्या सदुसष्ट वर्षातला पवार साहेबांचा पुरोगामी चेहरा, पुरोगामी चळवळीतलं त्यांचं एकूणच कामकाज या Maharashtra ला समृद्ध करण्यामध्ये खूप पुढे घेऊन गेलेलं आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि राज्याचे सगळे प्रमुख नेते हे या पक्षाचा झेंडा पुढे नेतील. Maharashtra तला कॅनव्हास खुणावतोय की होय, राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हाच सर्व जाती समूहांना, सर्व वंचित घटकांना.